कॅमेऱ्याच्या मागे बघ. अं, नमस्कार मित्रांनो, आज आपली माणदेश न्यूजची टीम चाललेली आहे. झालं चालू.
थांबा.
दाबायचं नाही काय, नुसतं करायचं.
हा.
मित्रांनो, आज स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आमच्याच गावापासून जवळ असणाऱ्या किल्ले वारुगड या ठिकाणी आज आपली माणदेश न्यूजची टीम चाललेली आहे. सोबत आहे खुशीराज. हाय खुशीराज. ओवीताई. हाय ओवीताई.
हा.
आणि आमची आज सईताई जी असते आपल्या चॅनलच्या बरोबर, जिला आपण खुशी कन्या सईताई म्हणतो, ती थोडीशी आजारी असल्यामुळे तिला आज आणली नाही, तर आज आम्ही तिघच चाललेलो आहे. तर मी आता गाडी चालवतोय, पुढची माहिती तुम्हाला ओवीताई सांगेल. ओवीताई फक्त इयत्ता दुसरीची विद्यार्थी आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधववाडी या ठिकाणी ती इयत्ता दुसरीच्या वर्गात शिकते. अं, सांगा ओवीताई.
सर्वांना हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आज अजून एक ज्योत आलेली आहे, राजवडीची ज्योत आलेली आहे, ज्योत आली. आता.